लक्षवधी क्रमांक दहा मंत्री महोदय वितरित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय या उत्तरामध्ये आपण जर बघितलं तर शासनानं हे चुकीचं झालंय हे उत्तरामध्ये सुद्धा मान्य केलेलं आहे थोडक्यात अध्यक्ष महोदय सांगायचं म्हटलं एकोणीसशे चोपन्न पासून ही जागा एका कुटुंबाची होती त्याच्यावर रिझर्वेशन नंतर आलं हे रिझर्वेशन त्या कुटुंबातल्यांनी हायकोर्ट राज्य सरकार यांच्याकडनं उठवलं हायकोर्टानं उठवलं आणि त्याच्यानंतर अध्यक्ष मोदय या जमिनीला त्याची व्हॅल्यू जी आहे ही अचानक वाढली आणि याच्यामध्ये जरी हे सगळं प्रकरण अधिकाऱ्याच्या कायदा वगैरे सगळं बाजूला ठेवून निर्णय घेण्याचं असलं तरी अध्यक्ष महोदय हे प्रकरण त्या फलटण नगरपालिकेमध्ये लँड ग्रॅबिंग ज्याला आपण म्हणू त्याचं हे खऱ्या अर्थानं प्रकरण आहे म्हणजे एखाद्या जमिनीवरचं रिझर्वेशन निघाल्यानंतर त्या जमिनीची किंमत वाढली म्हणल्यावर हे सगळं प्रकरण जे आहे हे तक्रारी करणं आणि तत्कालीन सीओ आत्ता तिथं कार्यरत असणारे नगर रचनाकार या सगळ्यांनी एक मोडस ऑपरेंडी करून हे सगळं केलंय माझ शासनाला एकच हे आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना हे की कलेक्टरनी हे सर्व आदेश रद्द केलेत चुकीचे आहेत बेकायदेशीर आहेत त्याचबरोबर त्या अधिकाऱ्यांवर चौकशीची पण डिपार्टमेंटल इन्क्वायरीचे पण आदेश कलेक्टरनी दिलेत तरी अध्यक्ष मोदय हे अधिकारी अजून सुद्धा पदावर आहेत मंत्री महोदय सस्पेंड करणार का निलंबन करणार का आणि हे जे चुकीच्या पद्धतीने स्तरावरनं उच्च पदस्थ अधिकाऱ्यांकडनं चौकशी होऊन योग्य ती कार्यवाही यांच्यावर होणार का मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य शिवेंद्र राजेंनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे त्याच्या नावासकट माझ्याकडे आहे की कोणी ही जमीन घेतली त्याच्यानंतर काय निकाल झाले हायकोर्टाचे निकाल काय झाले मुख्याधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचा निकाल कसा बदलला आणि त्या मुख्याधिकाऱ्यांबरोबर हा निकाल बदलण्यासाठी कोणकोण सोबत होते याची सगळी माहिती माझ्याकडे आहे त्या नावांमध्ये मी जात नाही परंतु सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली वस्तुस्थिती तंतोतंत खरी आहे त्याच्यामुळं जिल्हाधिकाऱ्याने देखील त्या मुख्याधिकाऱ्याची डिपार्टमेंटची इन्क्वायरी लावलेली आहे उच्चस्तरीय मंत्रालयातल्या अधिकाऱ्याकडनं देखील त्याची चौकशी, चौकशी, चौकशी तेचा तेचा केली जाईल आणि जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत त्याला सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल त्या अधिकाऱ्यांना आणि चौकशी अंतिम जो काही अहवाल येईल त्याच्यानंतर कारवाई केली जाईल बच मला वाटत या सभागृहामध्ये बचिव मला वाटतंय या सभागृहामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त वेळ अधिकाऱ्याच्या काम जातो तारांकित सगळे जर तपासले यांना या प्रश्नाचं जर संशोधन केलं विधानसभेच्या कामकाजाचं संशोधन होणं गरजेचं आहे का गर कोणते का काम जास्त येतं प्रश्न कोणते जास्त येत एकतर अधिकाऱ्याच्या ना चुकीमुळं त्यांच्या भ्रष्टाचारामुळं आमच्या सभागृहाचा हा वेळ जातो हे कायदे मंडळ आहे आणि आम्हाला सभागृहात वेळ घालावं लागतं कायदा केल्यानंतर आम्हाला वजाने होत नाही म्हणून अतिशय दुःखाची गोष्ट आहे तालिका अध्यक्ष म्हणून तुम्ही हे खरं तर निर्णय घेतला पाहिजे का असे अधिकारी तुम्ही सांगा तुम्ही काय उत्तर दिलं सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल पाठवलं जाईल आज पाठवा आज आणि फौजदारी गुन्हे दाखल का आणि करत त्याच्यावर त्यानं फसवलंय त्या माणसाला तिथे त्याला हेलपाटे मारावं लागले कोर्टामध्ये त्याचं शारीरिक नुकसान झालं वेळ गेला वय गेलं आयुष्य गेलं आणि या दरम्यान जर आत्महत्या झाली असते तर या अधिकाऱ्यानं काय केलं असतं भरून दिलं असतंय काय होतं असं अध्यक्ष महोदय आमचं प्रशासन तुमच्या मंत्र्याचा कारभार हे साताऱ्यातला आहे आणि मुख्यमंत्री साताऱ्यातले आहे अशी हिंमत केली त्यानं कशी हिम्मत केली के अरे जिथं वाघ असतं तिथं अशा बकऱ्या किकऱ्या फिरल्याने पाहिजे मला वाटते तुम्ही हा वचका दाखवा त्याच्यावर गुन्हे दाखल करा फौजदारी गुन्हे शेवडा खर्च आला अशी ऑर्डर करा ते सगळे वसूल करा आणि आजच्या सक्तीवर पाठवा मंत्री अध्यक्ष महोदय सन्माननीय बच्चूबावनी सांगितलं त्याच पद्धतीचा निर्णय आणि निर्देश दिले जातील आजच सक्तीच्या रजेवर पाठवण्यात येईल परंतु एखाद्या अधिकाऱ्यावर उद्याच्या उद्या, उद्या काही कारवाई करण्याची जर भूमिका घेतली तर कोर्टामध्ये जातात म्हणून पंधरा दिवसामध्ये मंत्रालय स्तरावर अधिकाऱ्याकडनं चौकशी केली जाईल कारण ऑलरेडी जिल्हाधिकाऱ्यांनी तो प्रस्ताव मंत्रालयाकडे पाठवलेलाच आहे आणि म्हणून अधिकाऱ्याला पाठीशी घालण्याचा काही प्रश्न येत नाही जे अधिकारी याच्यामध्ये आहेत त्यांना आजच सक्तीच्या रजेवर पाठवण्यात येईल पंधरा दिवसात अहवाल घेऊन जर गुन्हे दाखल करायला लागले तर फौजदारी गुन्हे देखील के दाखल केले जातील बाबा उत्तर समर्पक दिलेला आहे तिने बर शिवेंद्र अधिकारी माझी विनंती आहे की तिथं एक अधिकारी नाही आहेत बरेच अधिकारी या मध्ये लिंक आहे ती त्यामुळे सर्वांवर कार्यवाही झाली पाहिजे एकाला हे नाही सर्व जे ती एक पूर्ण चेन आहे तिथं अध्यक्ष महोदय मुख्याधिकारी सहाय्यक नगर रचनाकार लिपिक आणि सह आयुक्त या चारही लोकांना तातडीनं आज सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल त्यांना त्यांची इन्क्वायरी केली जाईल पंधरा दिवसामध्ये आणि त्याच्या अहवालामध्ये जे काय येईल त्याच्यावर कारवाई केली जाईल पण भले त्याच्यामध्ये फौजदारी दाखल करावी लागली तरी चालेल फौजदारी दाखल केली जाईल